माझा रक्ताचा नसला तरी भावनांनी माझा भाऊ असलेला गणेश म्हणजेच हरिभाऊ, त्यांनी आज अशा प्रकारची एक घटना आपल्याला बघायला लावली आहे. त्याच्याकडे माझ्याकडे त्याचे शब्द नाही. खूप वर्षापूर्वी माझे चुलते वारले तेव्हा मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये मृतदेहाजवळून पाहिला आणि अंत्यविधीला गेले, कारण माझ्या जीवनामध्ये मी तोपर्यंत हे सगळं पाहिलं नव्हतं. राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक ठिकाणी जावं लागतं, कधी कोणाचं लग्न, कोणाची मयत, कोणाचं दुःख. तर राजकीय जीवनामध्ये ही वेळ जी माझ्यावर आली आहे, ही वेळ कोणत्याही नेत्यावर आली नसेल. गेल्या काही दिवसामध्ये 4-5 लोकांनी आपला जीव गमावला आहे, दिला आहे. पंकजाताईंचा पराभव सहन होत नाही असं कारण त्यांनी मला देऊन हा जीव दिला, हे माझ्यासाठी समजण्याच्या पलीकडे आहे. आज सकाळीच मी निघाले तेव्हा वायबसे कुटुंबाला भेट दिली, त्यांनी असंच काही दिवसांपूर्वी केलं. आता हा हरिभाऊ, तिथून पुढे मी डिगोळ आंब्याला जाणार आहे, तिथे उद्या अहमदपूर तालुक्यामध्ये कार्यकर्त्याच्या भेटीला, कार्यकर्त्याच्या मदतीला धावून जाणारी मी, माझा बाप, आपल्या सगळ्यांचे मुंडे साहेब गेले त्याच दिवशी शपथ घेतलेली मी की कधीच मी रडणार नाही, मी सदैव लढेन पण रडणार नाही, मुंडे साहेबांच्या धैर्याचा वारसा चालवेल. माझ्या आजूबाजूला काम करणारे आमदार, खासदार, नेते कुणीच पाहिलं नाही. ते माझं रूप आज सगळ्या राज्याला, देशालाही कदाचित पाहायला मिळालं असेल, त्याचं मला भान नाही. मगाशी मी स्वतःला आवरू शकले नाही. आता परत ते शपथ आठवली की मी लढणार आहे, मी रडणार नाही. पण खरं सांगते, कशाच्या जीवावर लढू मी? माझ्यासाठी स्वतःचं जीवन बाजूला ठेवून काम करणारे कार्यकर्ते पाहिले, पण स्वतःसाठी, स्वतःच्या नेत्यासाठी, आपल्या ताईसाठी जीव देणारे हे मुलं, माझ्याकडे याच्यासाठी शब्द नाही. त्याचा परिवार, दोन छान गोड लेकी, यांचा विचार गणेशनी करायला पाहिजे होता. त्यांना असं सोडून नाही जायला पाहिजे होतं. माणूस गेल्याने काही राहत नाही असं नसतं. मुंडे साहेब गेले, आम्ही काही जेवण बंद केलं का? कपडा लत्ता जाणं बंद केलं का? पण ती पोकळी ज्याची त्यालाच माहित असते, त्यालाच जाणवत असते.
राजकारण हा भाग वेगळा आहे, जय पराजय हे वेगळे, हे जिवारी लागण्याचे अनेक कारणे ते गेल्या काही वर्षात आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळाल्यामुळे तुम्ही फार जिवारी लावून घेतले. मी ईश्वराला एवढीच प्रार्थना करेन की गणेशच्या आत्म्याला शांती देऊ, हरिभाऊ त्याला सगळे तुम्ही लाडाने म्हणता. आणि मी शब्द देते, त्याची जागा तर मी घेऊ शकणार नाही, पण त्याच्या परिवारासाठी त्यांनी जे केलं असतं ते सर्व मी करेन, त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. पण आज एकच विनंती करते त्या सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या माध्यमातून बघणाऱ्या सगळ्या दर्शकांना, आपल्या ताईला अशी वेळ आणू नका परत. मी तुमची अशी जबाबदारी घेईन, अशी मी तुमच्या बरोबर उभी राहीन. मी 10 वेळा अनेक संकटांचा सामना करेन, पण अशी पावलं तुम्ही उचलू नका. तुमच्या जीवातच आमचा जीव असतो रे. मला काही महाल बांधण्यासाठी मी राजकारणात नाही, फक्त आणि फक्त मुंडे साहेबांच्या चितेवर दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी मी एवढे कष्ट घेत आहे. तुम्ही कृपा करून असे पावलं उचलू नका. मला आज वचन तुम्ही सर्वजण द्या की अशा प्रसंगाला परत मला सामोरं जाऊ लागू नये. जेवढं धैर्य, जेवढं गंभीरपणा माझ्यामध्ये आहे, मुंडे साहेबांच्या संस्कारामध्ये आहे, तसंच तुम्ही सगळे दाखवा. अशा कुठल्याही पावलं उचलू नका. आपल्या लेकरा बाळांना, आपल्या आईला, आपल्या परिवाराला, बायकोला असं वाऱ्यावर सोडून जाऊ नका, असं सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करते. गणेशच्या आत्म्याला ईश्वर शांती देवो. एवढं वय त्याचं जायचं नव्हतं, असा प्रसंग कोणत्याही परिवारावर येऊ नये. त्यांच्या परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे, तुम्हा सर्वांच्या दुःखात मी सहभागी आहे. आणि हे सगळं आटोपल्यानंतर त्यांची पत्नी आणि 2 मुली यांना, त्यांच्या आई यांना घेऊन माझ्या घरी मी एका कार्यकर्त्यांनी यावं. त्यांच्या जीवनामध्ये काय व्यवस्था त्यांची करता येईल हे मी ठरवलेलं आहे, जाहीर करणार नाही, कारण त्यांनी ह्याला राजकारणी आल्यासारखं वाटेल. तुमची लेक आली आहे, त्याची बहीण आली आहे, त्यामुळे मी ह्याला कुठेही असा बट्टा लावू देणार नाही की मी काहीतरी आले आणि जाहीर करून गेले. फक्त एवढंच सांगेन की ह्या दोन्ही लेकीची जबाबदारी पूर्णपणे मी घेऊन त्यांच्या भविष्यामध्ये त्या चांगल्या शिकतील, मोठ्या होतील, याच्यासाठी माझं सर्व योगदान देईल अशी विनंती मी सगळ्यांसमोर करते की तुम्ही सगळे सुद्धा या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी व्हा, त्यांना आधार द्या आणि अशी पावलं कृपा करून उचलू नका, एवढी विनंती आहे. या विनंतीला आपण सर्व मान द्याल आणि त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे पूर्ण गाव उभं राहील अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.